sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
sindhudurg जिल्ह्यातील 432 ग्रामपंचायती असून त्यासाठी केवळ 317 ग्रामसेवक कार्यरत आहेत, तर 115 ग्रामसेवक पदे रिक्त आहेत. त्यामुळे एका ग्रामसेवकावर दोन दोन ग्रामपंचायतींचा कारभार देण्यात आला असून परिणामी ग्रामपंचायतींचा कारभार धीम्या गतीने सुरू आहे. विविध योजनांची कार्यवाही ठप्प आहे. असे असताना जिल्ह्यातील सत्ताधारी लोकप्रतिनिधी आणि जिल्हा परिषद प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी हे आर्थिक देवाणघेवाणीतून जिल्ह्यातील ग्रामसेवकांना जिल्ह्याबाहेर बदली मिळवून देत आहेत, असा खळबळजनक आरोप माजी आमदार Vaibhav Naik यांनी केला आहे.
sindhudurg जिल्हा परिषदच्या अखत्यारीत येणाऱ्या sindhudurg जिल्ह्यामध्ये 432 एकूण ग्रामपंचायती आहेत आणि या ग्रामपंचायतीपैकी 117 ग्रामपंचायतींना ग्रामसेवकच उपलब्ध सध्या नाही आहे. अनेक ग्रामपंचायतीचा कारभार हा दोन दोन ग्रामपंचायती, तीन तीन ग्रामपंचायती एका ग्रामसेवकावर अवलंबून असतो. एवढं असून सुद्धा आता परजिल्ह्यात ज्यांना बदली पाहिजे आहे, खरं तर हा अधिकार त्या जिल्हा परिषदचा आहे की परजिल्ह्यातील ग्रामसेवकांना बदली करून सोडायचे की नाही तो, परंतु सत्ताधाऱ्यांच्या आर्थिक देवाघेवीमुळे व प्रशासनाच्या आर्थिक देवाघेवीमुळे आज sindhudurg जिल्ह्यातले 117 ग्रामसेवक कमी असताना 20 ग्रामसेवकांना आज आंतरजिल्हा भरतीसाठी प्रस्ताव जिल्हा परिषदने, sindhudurg जिल्हा परिषदने मंजूर केला आणि त्यांना जिल्ह्याच्या बाहेर पाठवलं आहे. अजूनही 25 लोकांचे प्रस्ताव या ठिकाणी आहेत. म्हणजे एकीकडे आपले जिल्ह्यातील ग्रामपंचायतीला ग्रामसेवक मिळत नसताना असलेले म्हणजे कमी असलेले ग्रामसेवक सुद्धा दुसऱ्या जिल्ह्यात देण्याचंच असेल तर पालकमंत्री, इथले आमदार, खासदार करतायत काय, असा प्रश्न या ठिकाणी आहे की आर्थिक घेवीसाठी जिल्हा ग्रामपंचायती तळागाळातली स्थानिक संस्था आहे, त्या संस्थेंना विस्कळीत करण्याचं काम सत्ताधारी करतायत असा माझा आरोप आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.